भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा हे अभियान संपूर्ण देशात राबवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असून त्याच अनुषंगाने वसमत नगर परिषदेच्या वतीने शहरात आपल्या तिरंग्याविषयी अभिमान, जनजागृती, प्रेम आणि साक्षरता निर्माण व्हावी व मातृभूमीसाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांचा सन्मान देखील व्हावा याकरिता आज रोजी हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आले व तसेच शहरातील प्रमुख मार्गाने तिरंगा रॅली काढण्यात आली व रॅलीचा समारोह छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी करण्यात आला. तसेच सदरील अभियानाअंतर्गत वसमत शहरातील स्वातंत्र्य सैनिक व माजी सैनिक यांचा नगर परिषदच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याधिकारी निलेश सुंकेवार हे होते व तसेच या प्रसंगी स्वतंत्र सैनिक व माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगर परिषद कार्यालयीन अध्यक्ष प्रकाश साबळे, शहर अभियंता रमेश वाघमारे, स्वच्छता निरीक्षक सुभाष कदम, प्रकाश भोसले, दाजीबा भोसले, सुरेश कुडाळे, अरविंद शिकारी, शिवाजी वाघमारे, भुजंग भिसे, केशव बुजवने व कार्यालयीन कर्मचारी यांनी सहकार्य केले व त्यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाषजी कदम यांनी केले.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वसमत नगर प- परिषदच्या वतीने अं, जनजागृती करण्यात आली आहे. एकंदरीत हर घर तिरंगा ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. वसमत शहरातून प्रमुख मार्गाने रॅली काढून ही जनजागृती करण्यात आली आहे. आपल्यासोबत मुख्य अधिकारी अं, सर आहेत. एकंदरीत सर, कशा प्रकारे मोहीम राबवण्यात आली, काय सांगणार, काय काय अं, आयोजन करण्यात आलं होतं?
शासनाने दिलेल्या उद्देशानुसार, निर्देशानुसार आपण हर घर तिरंगा मोहीम ही राबवण्यात येत आहे. हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत आपण विविध कार्यक्रम घेत आहेत. आपण नऊ ते पंधरा ऑगस्ट अ, अंत अ, या कालावधीमध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये आज आपण विद्यार्थ्यांची व नगरपालिका कर्मचाऱ्यांची आपण प्रमुख मार्गावरून रॅली काढली आहे. रॅलीचा उद्देश हा की जनजागृ श- शहरात जनजागृती करणे हा उद्देश होता. त्यामुळे अ, जे आपले बहिर्जी स्मारकचे अ, श- शाळेचे विद्यार्थी आणि इतर आपले कॉलेज शाळेचे आप- नगरपालिकेचे कर्मचारी यांच्या वतीने प्रमुख मार्गावरून रॅली काढून काढण्यात आली आहे. आणि त्याच रॅलीसोबत आपण अ, या अ, हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत आपण स्व- स- शहरातील स्वातंत्र्य शहरातील किंवा तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक यांचा सुद्धा आपण सत्कार केला आहे, आयोजित करण्यात आला आहे. आता सध्या तो कार्यक्रम झालेला आहे. तसेच वे- अ, या स्वातंत्र्य से- या सत्कारामध्ये शहरातील माजी सैनिक व स्वातंत्र्य सैनिक अ, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत.
ह्या हा कार्यक्रमाचा उद्देश हा होता की आपल्या जे स्वात माजी सैनिक आहेत किंवा स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांनी स्वातंत्र्य मिळवण्याकरिता किंवा सैन्यामध्ये असताना जे काम केलं आहे त्यांचा गौरव करणे हा आमचा उद्देश होता. त्यासाठी आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने स्वातंत्र्य सैनिक व माजी सैनिक उपस्थित राहिले आहेत.
नक्कीच आपण पाहिलं असेल, माजी स- सैनिक यांनी देशाची सेवा दिलेली आहे आणि त्यांचा सत्कार आणि गौरव नगर परिषदच्या वतीने आज करण्यात आला आहे. आपल्यासोबत काही आणखी माजी सैनिक आहेत, अ, एकंदरीत ते त्यांच्या भावना व्यक्त करण्यात करणार आहेत. आज त्यांचा गुणगौरव सोहळा नगर परिषदच्या वतीने करण्यात आला आहे. काय सांगणार, किती वर्ष झालं आपण सेवा दिली आहे देशासाठी?
मी देशासाठी अ, सुरुवातीलाच माझ्यासोबत हे इन्सिडेंट झाला माइंड ब्लास्टमध्ये उडाल्यामुळं, पण नंतर खेळाच्या माध्यमातून मी चौदा वर्ष देशाची सेवा केलेली आहे आता. आणि आता जस्ट इकडं आपल्या इकडं आलो आणि या भागामध्ये आल्यावर, जसं माझा मूळ गाव वसमतच, तर या भागामध्ये आल्यावर अ, आपल्या नगरपालिकेकडून किंवा मग अजून सीओ साहेब यांच्या माध्यमातून जे माजी सैनिक आहे यांचा गुणगौरव केला आणि एवढी कृतज्ञता व्यक्त केली, एवढा आम्हाला मान सन्मान दिला, याच्यापेक्षा अजून काही आहो- म्हणजे काय आवश्यकताच आहे काय याची. तर अ, जसं सर्वांनी सांगितलं की देश सगळ्यात पहिले ठेवा, सर्व्हिस सगळ्यात पहिले ठेवा आणि सर्व्हिस करायचा काय म्हणजे अ, ठेका आर्मीवाल्यांनीच घेतलेला नाही. देशासाठी स्वातंत्र्य क्रांतिकार्यानं दिलं, आर्मी फक्त बॉर्डरवर सांभाळते, पण इथल्या लोकांनी पण जी सेवा करतात याचा बी सर्वांनी अ, म्हणजे मनापासून त्यांना धन्यवाद बी दिलेले आहेत. जे की नगरपालिकेचे स्टाफ असतील, अ, स्व- स्वच्छता कर्मचारी असतील, या सर्वांनाच आम्ही मनापासून धन्यवाद दिले आणि अ, खूप छान असा प्रोग्राम आयोजित केला, त्याबद्दल मी सीओ साहेब, अ, उप उपअभियंता साहेब आणि सर्व स्टाफचा धन्यवाद देतो.
नक्कीच आपण पाहिलं असेल, माजी स- सैनिक यांनी देशाची सेवा दिलेली आहे आणि त्यांचा सत्कार आणि गौरव नगर परिषदच्या वतीने आज करण्यात आला आहे. आपल्यासोबत काही माजी सैनिक आहेत. काय सांगणार, अं, तुम्ही रिटायर झालात, अं, नागरिकांना युवकांना काय संदेश असेल आपला?
हर व्यक्ती हा सैनिक आहे, हर व्यक्ती हा सैनिक असावा. प्रत्येक रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं तुकारामांनी म्हटलेलं आहे. ते आम्ही सैनिकांनीच सैनिक कार्य केलं, ते आम्हाला सेवा मिळाली. पण आपण सर्व सर्वजण सैनिकाचा सन्मान केला. अं, श्रीमान निलेशजींनी आमचा एवढा मोठा सत्कार, एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, आमचा सत्कार ठेवला. प्रत्येकाने देशाच्या प्रती वफादार, इमानदार आणि सेवक असावा एवढीच विनंती.
तर आपण पाहिलं असेल, नगर परिषदच्या वतीने आज हर घर तिरंगा ही मोहीम राबवण्यात आली आहे आणि माजी सैनिकांचा गौरव सत्कार देखील करण्यात आला आहे. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.